हाथरस येथे एकशे बावीस भाविकांच्या मृत्यू प्रकरणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत केंद्रीय गृहमंत्र्यांना निवेदन पाठविण्यात आले. उत्तर प्रदेश येथील हाथरस येथे धार्मिक सत्संगात झालेल्या चेंगराचेंगरीत एकशे बावीस भाविकांचा मृत्यू झाला. या प्रकरणी तात्काळ कारवाई व्हावी यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोज गुरुवारला सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत केंद्रीय गृहमंत्र्यांना निवेदन पाठविण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की उत्तर प्रदेश राज्यातील हाथरस येथे धार्मिक सत्संग सुरू करण्यात आला होता. सत्संग सांगणाऱ्या उच्चशिक्षित भोलेबाबा या व्यक्तीच्या पायाखालची माती मस्तकाला लावण्यासाठी लोकांची गर्दी जमा झाली. या प्रसंगी झालेल्या चेंगराचेंगरीत निष्पाप एकशे बावीस लोकांचे जीव गेले. यात शेकडो लोक गंभीर जखमी झाले. धार्मिक सत्संगाचे आयोजन करणाऱ्या आणि त्यात प्रवचन करून दैवी चमत्काराचे दावे करणाऱ्या ढोंगी बाबावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून तात्काळ कारवाई करण्याचे आदेश केंद्र सरकारने उत्तर प्रदेश सरकारला देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. या घटनेचा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा शाखा भंडाराच्या वतीने तीव्र निषेध करून निवासी उपजिल्हाधिकारी स्मिता बेलपत्रे यांच्यामार्फत केंद्रीय गृहमंत्री यांच्या नावाने निवेदन पाठविण्यात आले. निवेदन देतेवेळी बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, दशरथ शहारे, नितेश बोरकर, पुरुषोत्तम गायधने, प्रकाश नागतोडे, चंद्रशेखर खोब्रागडे आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.
हाथरस येथे धार्मिक सत्संगामध्ये एकशे बावीस लोकांचे निष्पाप जीव गेले. त्यानिमित्त आम्ही गृह केंद्रीय गृहमंत्री यांना निवेदन दिलं, त्याचा निषेध केला आणि त्यात असलेल्या दोषीवर कारवाई करावी अशी मागणी केली. आणि आज धर्माच्या नावाने ढोंग आणि शोषण करून लोकांची फसवणूक होतो, त्यात लोकांचे जीव जातात. त्यासाठी केंद्र सरकारने जादूटोणा विरोधी कायदा महाराष्ट्रात केंद्रात मंजूर करावा अशी सुद्धा आम्ही मागणी विनंती केली आणि तो निवेदन या ठिकाणी पाठवला. आणि अशा प्रकारे लोकांचे निष्पाप जीव जाऊ नये यासाठी सरकारने प्रयत्न करावा अशी विनंती सुद्धा केली आहे. अशा प्रकारे आम्ही शासनाला निवेदन पाठवलेलं आहे. यावेळी आमचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.